आमची पोरींचा आता उपवास संपलाय, बाप्पा पण गेले त्यांच्या घरी. हे बघ काय ते बनवायला घेतले चिकनचा आयटम. काय बोलतात त्याला?
चिकन चीज कॉर्न डॉग आणि चिकन टिक्की.
बर्गरची
हां, नॉनव्हेज बर्गरसाठी आणि
नॉन व्हेज चिकनची टिक्की बनवली दोघींच्यासाठी सेम सेम. हा, दोन दोन, आम्हाला नाही.
इक्वल इक्वल बोलतात त्याला.
हां, <laughs> आम्हाला नाही, त्यांच्याचसाठी फक्त. पक्के हावरे, अर्णवला पण नाही ना मला पण नाही. दुसरा पिझ्झा बनवायचा आहे चिकनचा.
चिकनचा पिझ्झासाठी आम्ही मांजरीला दिला आणि आम्ही खाल्ला म्हणून संपला.
हम्म. भांडी पण तुम्हीच घासा आता लगे. हे बघ भांड्यांचा पसारा यांना दोघींनाच घासायला लागेल. हावरे या. हे बघ कसं बनवलं दिसतं ते यम्मी.
आतमध्ये चीज पुरा,
चीज आणि चिकन आहे पूर्ण.
डाईस चीज आणि मॉझरेला चीज, नंतर लगेच चिकन. खाता नाही ना व्हिडिओ बघा पण मी चीज पुरा.
बघू तुम्हाला दाखवते रेडी झाला का. इथे झोपले अर्णव, ते झोपले. थोडा थोडा उठते आणि झोपते. आता त्याच्या ट्युशनची टाइम झाला आता ट्युशनचा. इलवलते तो. <laughs>
त्याला कॉर्न डॉगच बोलतात.
गाईज यांना ना खाऊ बनवले तर ते मम्मीला द्यावा नाही ना अर्णवला, म्हणून त्यांचं त्यावेळेस किचन पण साफ करतात. ते बघ भांडी पण साफ करायला घेतलं. अशी दोघी हावरे आहे. एकीने साफ करत घेतले, एकीने भांडे घासायला घेतलं. पण मग ते तुम्हाला नाही देऊ खायला बोलते.
किती
असू दे असू दे ना, आम्ही पण बनवू काहीतरी.
आमचा बरोबर आमचा
राहून दे, आम्ही पण दाखवू तुम्हाला काहीतरी. बघा बनवलेलं
आमच्या सगळं भारी तर नाही ना बनवता.
आम्ही मागवाला आणले, आम्ही भारीवाला आणले, भारीवाला.
ते बर्गर ते भैयाने नाही का बदला कसं मला असं दिसते. नखा भारी दिसणार. अर्धी ठेव कोणाला वर्षा टाकाला हे साईडला चिकन नाही आणलं वर्षा टाकू शकत वर्षा तुमच्या आईचं चिकन ते मी असं केली ना पण दिसते.
हंसिकाने कापत घेतले आमचं.
कॅमेरा आल्यावर स्किल्स वाढतात. चालेल.
हा.
ज्योती कॉर्नडॉगला जाऊ.
हा. आई, हंसिका पिते पाणी. पाऊ.
नको ना.
कशी धुंदा पडली, पायऱ्यानं पण काढली परत. अवन हा प्रीहीट होतो. हो हो हो. ही भेंडी गरम होले अंशय बा.
आई मग फोन फुटायला नको. तुम्ही परत
सदर तुझे मरना मैं तेरे.
शेवटी
बरोबर आहे.
ती गरमच काय टपली माझी गरम होती.
तू पडली अशी वाफेल. थांब ना, लगेच स्टॉप लगे.
मर.
मला सगळं करपलेला पडते. मी कलायचं आले. माझा पाव भिनते.
वास बघ ना, बर्गर किंग नाही तर याच्या नेते बघ ना त्यांची बर्गर
बर्गर किंग मध्येच येते असं बस.
सेम तसं आहे. देवा देव.
मला जेवढं दिसेल तेवढं कमी आहे. मी कांदी हो पकी. तुझ्याशी हिला वाटलं मायक्रोवेव्ह एक्सप्लोड होल. बोलते प्लास्टिकची चप्पल नको, स्टीलची चप्पल.
ती बोंबली स्टीलच्या चपली सारख्याच लागल.
तेवढी अक्कल तुला असेल पाहिजे.
नाही नाही, तिच्यात खाली शिजलाच नाही.
वेट.
तो बोलला दाखव मला पण बघ बघून.
शी शी, आम्ही नाश केला पिझ्झाचा.
ए चल भारी दिसते.
छी, लागल बघ कसा तो.
नको खाऊ, मी ना दे दोन्ही पण. दे प्लेट्स दे.
इय.
अरे ती थालीत दे ना डायरेक्ट, त्याचे ना आदत नाही का?
कार ना.
हा वा,
यो अवन साला बंद करू आधी आपण आता.
माझं तुझे जास्त कर.
फ्राय कैसे करने का असं झालंय. पूर्ण प्लॅटर तयार करायचा आम्हाला. गॉड, तो बघेल तो आधी इथे आणि इथे आमचा चीज.
मला दे, मला दे बाई.
तुला यांच्या काहीच नाही आहे तुझा.
एक तरी द्या ना.
अर्णव थांब बाबा, व्हिडिओ मध्ये नको. टीव्ही असली तर जण जाय आपण बसून.
माझ्या
चल मग खालते.
ठेव. तू या जेवू शकते दोन्ही एका हातात. मी
अय, त्या पण नेऊन ठेव खालते.
देखिए ये लड़कियां बहुत हवरी आहे. हवऱ्या हान मला एक बाईट नाही दिला, नुसत्या खातान. हे बघ सगळा कसा चीज दिसते का तुम्हाला? सगळा संपवल्या आता. हे संप नाही वाटते हा त्यांना आता.
मी अर्धा मी अर्धा अर्णवला दिला, माझ्या नाही खपत.
दमल्यान खाऊन दमल्यान आता.
अर्धा म्हणजे एक चावा.
अय, दोन टाक दिले.
वेदू वेदू दमल्या ना आता या.
सगळं नॉनव्हेज आहे. चीज चीज चिकन
आपल्याला खावा नाही म्हणून नॉनव्हेज खाताना बघ लाज नाही वाटत.
तोर गो तोर त्याला
तो फुल नाही होणार, गरम
नाही
तिला दे.
थोडी आहे.
थंडा का
मग तुम्ही काराला काय झालं मग?
आणि मम्मीचं नाव
आणखी कसं दिले आता कशीच सगळी घेतल्या. चिकन बर्गर
माझा माझा आर्नव खाते आणि नाणी.
मम्मीने आज ना अलग अलग खात घेतले.
मस्त लागतं, नाही मस्त लागतं.
नाणीने भाकरी भाकरी सारखा खात घेतले.
तीन चीज स्लाइस.
नाही, चिकनची टिक्की पण मस्त आहे,
सगळा मस्त आहे.
टेस्ट भारी लागतं.
चिकनची टिक्की पण चीज बर्स्ट वाली आहे गाईज.
हे पण भारी होता.
Chicken corn
काय ते cheese hot corn dog,
corn.
Cheese chicken chicken cheese hot.
chicken cheese corn dog, corn dog असते, मस्त होतं.
हा.
दिलं मला एक चावा, एक चावा दिसता ना
मला नाही याद.
त्या तुम्ही ओचकला लागेल. आमचं ते खाऊन झालं आता. वेदांत बोलते मी नंतर खाईन बोलते, त्याला व्हेज पाहिजे होता. त्याने बघा काय आणलंय. ते काय आहे मॉलमध्ये नेला मला, हे खाऊ घेतले त्याने. मी बोलते मेल्ट करून खायचं आहे. दुसरं काय काय घेतलंय दुसरं वायटूमधून नाही, यूट्यूब आहे. यूट्यूबमधून काय घेतले रे? काय आणले वेदांनी खायला वा?
डमडम.
पेस्ट्री. डमडम आणले,
कशी दिदी?
डमडम बोलते याला.
Choco ball.
हे पेस्ट्री आणली त्यांनी चॉकलेटची.
Pastry. Croissant. Lottie choco pie.
हम्म, एका मेल्ट करायचं आहे का तुला?
हम्म.
कसा लागते मग ते?
बाहेर.
बघू चल आपण मग. तू खा, मी नाही खाणार. आम्ही जेवतो आता. आम्ही आता हलवा फ्राय करून ठेवले, रस्सा बनवले. आता याला ते बघ, तरी एक संपला नाही त्यांना, नुसतं चीज टाकाटाक केले त्याच्यात. आता त्याला चिकनचं पॉपकॉर्न बनवायचं आहे.
तो मोठा टेबल.
जादू बघा जादू, वेदूनी कसं मेल्ट केलं त्याला.
आणि काय
हा झाला तर चिटकल ना तो पोटाला, तर तोंडात घालते दुसरा.
नाही.
थांब काढून देते.
मला एक हे.
हे म्हणवते युट्यूब.
मला घाल. यार, मला गरम गरम
नाही नको, आऊस दाखव त्याला, तुला यांसाठी पण होईल. हा तुझी जेसीबी माझ्या ह्याच्यानं टाक, तुला परत पटायचं नाही.
बड्डे आहे ना?
कोण कोण?
आई कवर आता काहीतरी ना पंचवीस ला.
आ, आठवा ना.
मला वाटलं आजच सांगते.